महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच चर्चेत राहणारे आणि वादाच्या भोवऱ्यात असणारं नाव म्हणजे अब्दुल सत्तार. एकेकाळचे काँग्रेसचे नेते, नंतर शिवसेनेत प्रवेश, उद्धव ठाकरे सरकारमधील मंत्रीपद आणि मग शिंदे गटात बंडखोरी करत पुन्हा मंत्रीपद, असा त्यांचा राजकीय प्रवास अत्यंत रंगतदार आणि वळणावळणाचा आहे. सध्या ते शिंदे सेनेचे आमदार आहेत, मात्र मंत्रिपदावरून वगळल्यामुळे आणि स्थानिक राजकारणातील संघर्षामुळे गेल्या काही दिवसांपासून ते गायब आहेत. सत्तार सध्या आहेत कुठे, काय चाललंय नेमकं राजकारण, समजून घेऊयात मिशन पॉलिटिक्सच्या ह्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा. सत्तार यांची राजकीय कारकीर्द 1984 साली ग्रामपंचायत निवडणुकीतून सुरू झाली. 1990 मध्ये सिल्लोड नगराध्यक्ष पद मिळवून त्यांनी मतदारसंघात आपली पकड वाढवली. 1994 मध्ये अपक्ष, 1999 मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर विधानसभा निवडणूक लढवली, मात्र यात त्यांना पराभव पत्करावा लागला. 2001 मध्ये विधान परिषद सदस्य ते झाले. 2009 मध्ये काँग्रेसकडून आमदार झाले. 2014 मध्ये मंत्रिपदाचा अल्पकालीन अनुभव मिळाला आणि 2019 मध्ये काँग्रेस सोडून त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. पुढे ते उद्धव यांची साथ सोडून शिंदेसोबत गेले, असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला आहे. 2019 मध्ये काँग्रेसनं लोकसभेचं तिकीट नाकारल्यानं सत्तार यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि विधानसभा निवडणुकीत विजय मिळवला. महाविकास आघाडी सरकारमध्ये महसूल ग्रामविकास खात्याचे राज्यमंत्री झाले. 2022 मध्ये उद्धव ठाकरे सरकार विरोधात शिंदे गटात बंडखोरी केली आणि शिंदे फडणवीस सरकारमध्ये कृषी मंत्री झाले. सत्तेचं वारं पाहून राजकीय उडी घेणारे सत्तार 2024च्या निवडणुकीत राजकीय वारं समजून घेण्यात कमी पडले. ते शिंदे सेनेकडून निवडून आले खरे, पण महायुती सरकार येऊनही काही जुन्या मंत्र्यांना वगळण्यात आलं. त्यात अब्दुल सत्तार यांचाही समावेश होता. निवडणूक जिंकूनही मंत्रिपद न मिळाल्यानं ते नाराज असल्याची चर्चा आहे. ही नाराजी त्यांनी अनेक वेळा जाहीरही केली आहे. त्यांच्या जागी शिंदे सेनेच्याच छत्रपती संभाजीनगरच्या संजय शिरसाट यांना संधी देण्यात आली. काही काळ सत्तार हे राजकारणापासून दूर होते, मात्र वाढदिवसानिमित्त छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांनी शक्ती प्रदर्शन केलं आणि मी पुन्हा येईन असा संदेश दिला. या शक्ती प्रदर्शनानंतर ते पुन्हा गायब झालेत. एकनाथ शिंदेंचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडणार नाही, वरिष्ठांनी 2.5 वर्ष थांबायला सांगितलंय, त्यानंतर मंत्रिपद मिळेल अशा आशावादावर सत्तार दिवस काढतायत. सिल्लोड मतदारसंघात गेल्या 5 वर्षात हम करे सो कायदा अशा शैलीत वावरणारे सत्तार यांच्या विरोधात भाजप शिवसेना ठाकरे गट आणि स्थानिक विरोधक एकवटलेत. भाजपचे नेते रावसाहेब दानवे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सत्तार विरोधातील प्रचार सुरू केलाय. सत्तार यांच्या कार्यशैलीवर, वक्तव्यांवर आणि न्यायालयीन प्रकरणांवरून विरोधकांनी आघाडी बांधली आहे. विरोधकांनी कितीही प्रयत्न केले तरी सत्तार यांचा मतदारसंघातील जनाधार अजूनही मजबूत आहे. मुस्लिम, मराठा, राजपूत मतदारांची मोट बांधण्यात ते यशस्वी राहिले आहेत. कोणतंही चिन्ह असलं तरी निवडून येईल असा त्यांचा आत्मविश्वास कायम आहे. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास असल्याचा त्यांनी पुनरुच्चार केला आहे. मात्र स्थानिक पातळीवर भाजप, शिवसेना, ठाकरे गट कार्यकर्त्यांची पडद्याआड युती आणि सत्तार विरोधातील वातावरण हे त्यांच्यासमोर मोठं आव्हान आहे. सत्तार हे नेहमीच वादाच्या केंद्रस्थानी राहिलेत. टीईटी घोटाळा, महिलांविषयी वक्तव्य, प्रशासनातील अधिकाऱ्यांना शिवीगाळ आणि आर्थिक गैरव्यवहार असे अनेक आरोप त्यांच्यावर झालेत. तरीही स्थानिक राजकारणातील तडजोडी, विरोधकांशी छुपे संबंध आणि मतदारसंघातील पकड यामुळे ते टिकून राहिलेत. जालन्यात झालेल्या एका भाषणात अब्दुल सत्तार यांनी कुणाचा कसा गेम करायचा ते मला कळतं, कुणाला दिल्लीत पाठवायचं, कुणाला घरी बसवायचं याची मला आयडिया आहे असं वक्तव्य केलंय. या विधानाचे राजकीय वर्तुळात वेगवेगळे अर्थ काढले गेले. त्यांनी आपल्या पक्षांतर्गत विरोधकांना आणि इतर राजकीय प्रतिस्पर्ध्यांना सूचक इशारा दिला असं मानलं जातं. या विधानामुळे त्यांच्या राजकीय शैलीवर आणि हेतूंवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेत. सत्तार यांच्यावर आरोप झालेला टीईटी घोटाळा नेमका काय आहे जाणून घेऊयात. टीईटी घोटाळा हा महाराष्ट्रातील शिक्षक पात्रता परीक्षेत मोठ्या प्रमाणावर झालेला गैरव्यवहार आहे. या परीक्षेच्या प्रक्रियेत परीक्षा घेणाऱ्या खासगी कंपन्यांचे संचालक, परीक्षा देणारे विद्यार्थी आणि परीक्षा परिषदेचे काही अधिकारी यांच्या संगनमतानं अपात्र उमेदवारांना पैसे घेऊन पात्र ठरवण्यात आलं असं या घोटाळ्यात उघड झालंय. या गैरप्रकारामुळे अनेक अपात्र उमेदवारांना बेकायदेशीरपणे शिक्षक पात्रता प्रमाणपत्र मिळालं होतं. या घोटाळ्यात अब्दुल सत्तार यांच्या दोन मुलींची नावं समोर आली आहेत. त्यांच्या दोन्ही मुलींची टीईटी प्रमाणपत्र रद्द करण्यात आली. आरोपानुसार या मुलींनी किंवा त्यांच्या वतीनं एजंटला पैसे देऊन पात्रतेचं प्रमाणपत्र मिळवलं होतं. मात्र चौकशी अंती त्या अपात्र ठरल्या आणि त्यांची नावं अपात्र उमेदवारांच्या यादीत समाविष्ट करण्यात आली. अब्दुल सत्तार यांच्या शिक्षण संस्थेत अशा बोगस प्रमाणपत्र असलेल्या इतर 12 शिक्षकांचीही नावं असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. सत्तार यांनी मात्र हे सर्व आरोप फेटाळले असून आपली बदनामी करण्याचा हा कट असल्याचं ते म्हणतात. तसंच आपल्याकडून कोणतीही चूक झाली असेल तर कारवाई करा अशी मागणीही त्यांनी केली आहे. या प्रकरणात सत्तार यांच्या मुलींसह इतर दोषी उमेदवारांची प्रमाणपत्र रद्द करण्यात आली आहेत आणि त्यांना शिक्षक म्हणून कायमस्वरूपी अपात्र ठरवण्यात आलंय. 2024च्या लोकसभा निवडणुकीत सत्तारांनी जालना मतदारसंघात काँग्रेस उमेदवार कल्याण काळे यांना मदत केल्याचा आरोप आहे. खुद्द सत्तार यांनी देखील माझ्या कार्यकर्त्यांनी कल्याण काळे यांचं काम केलं असं मान्य केलंय. त्यामुळे भाजप नेते रावसाहेब दानवे यांच्या पराभवासाठी सत्तार जबाबदार असल्याची चर्चा सुरू झाली. अब्दुल सत्तार यांनी 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत निवडणूक आयोगाकडे सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांच्या मालमत्तेबाबत चुकीची आणि अपुरी माहिती दिल्याचा आरोप आहे. सिल्लोड कोर्टाच्या तपासणीत असं आढळलंय की त्यांनी काही जमिनींच्या किमती आणि मालमत्तांची माहिती चुकीची दिली होती. त्यामुळे त्यांच्या विरोधात न्यायालयानं गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेत. हे आरोप सिद्ध झाल्यास त्यांची आमदारकी जाऊ शकते आणि 6 वर्ष निवडणूक लढवण्यास ते अपात्र ठरू शकतात. अब्दुल सत्तार हे सध्या शिंदे सेनेचे आमदार असून मंत्रिपदावरून वगळल्यामुळे नाराजीचं वातावरण आहे. ते सिल्लोड आणि Chhatrapati Sambhajinagar मध्ये सक्रिय असून आपल्या समर्थकांसोबत शक्ती प्रदर्शन करतायत. पक्षातील अंतर्गत तणाव, स्थानिक विरोध आणि मंत्रिपदाची प्रतीक्षा या सगळ्या घडामोडींमध्ये सत्तार कुठे आहेत याचं उत्तर म्हणजे ते अजूनही राजकारणाच्या केंद्रस्थानी आहेत आणि पुढील काही महिन्यात त्यांची भूमिका, ताकद आणि राजकीय भवितव्य ठरणार आहे. या व्हिडिओबद्दल आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.